नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याच्या कुरकुरीत पौष्टिक वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एकदम मीडियम साईजचा मी दुधी घेतलेला आहे आणि एकदम कोवळा आहे. आता जर तुम्हाला निब्बर जर भोपळा भेटला तर त्याची तुम्ही साल पूर्ण काढून घ्यायची आहे. आता इथे मी भोपळ्याची साल काढणार नाही, कारण दुधी भोपळा हा खूप कोवळा आहे. ज्यावेळेस आपल्याला भोपळा घ्यायचा त्यावेळेस चेक करायचं, नख टोचायचं, त्यावेळेस नख जर पूर्ण गेलं तर समजायचं का दुधी भोपळा हा कोवळा आहे. आता आपण देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर बुडखाचा भाग हा काढून टाकायचा आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने भाग करून घ्यायचे आहे. आता इथे मी मोठी किसणी घेतलेली आहे आणि आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. किसणी घेताना बारीक होलाची किसणी घ्यायची, म्हणजे छान असा बारीक किसला जातो. आणि किसताना एकच बाजू नाही तर फिरवून फिरवून किसायचा, म्हणजे पटकन असा किसला जातो. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. तर इथे आपला दुधी किसून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि किसल्यानंतर ह्या कपाने मी मोजून घेतलेला आहे, तर बरोबर 3 कप इथे भरलेला आहे. आपल्याला दुधी हा पिळून वगैरे घ्यायचा नाही, कारण यामध्ये भरपूर सारं पाणी असतं, ते पाणी आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचं असतं. आता वडीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर इथे बघा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहे. इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा इथे बडीसोप घेतलेली आणि 1 चमचा अख्खे धणे घेतलेले आहे. पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला या दुधीमध्ये घालायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला मसाला घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली, त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला, तो ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे, कारण आपल्या पचायला हलका फुलका जातो. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा पांढरे तीळ, त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि यामध्ये घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. आता कोथिंबीर जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही मेथीची भाजी किंवा पालकची भाजी कट करून घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ.
तर इथे दुधीमध्ये आपण सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे, कारण दुधीमध्ये भरपूर पाणी असतं. आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर इथे मी 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं. डाळीचं पीठ जर नसेल तर तुम्ही मूग डाळीचं पीठ घेतलं तरीही चालेल. आणि यामध्येच घालायचं आहे 1 कप इथे तांदळाचं पीठ, म्हणजे छान अशा वड्या कुरकुरीत होतात. आता यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण जेवढं साहित्य घातलं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जी पिठं घातलेली तीसुद्धा सगळी मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये आपण एक्स्ट्राचं जास्त पीठसुद्धा टाकलेलं नाही किंवा यामध्ये आपण पाणीसुद्धा घातलेलं नाही. जे अंगचं पाणी आहे ते अंगच्या पाण्यामध्येच आपण हे भिजवून घेतलेलं आहे. आता जर दुधी जास्त पाणी सोडतो, काही वेळेस कमी सोडतो, तर तुम्हाला पिठाचं प्रमाण हे वाढवायचं आहे. जर खूपच पातळ वाटत असेल तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ वाढवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी वड्या उकडायची चाळणी घेतलेली आहे आणि याला तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, वडी दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. आता हे सगळं मिश्रण आपण यावरती थापून घेणार आहे. तर हे मिश्रण आपण चाळणीत सगळं थापून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा थोडेसे तीळ भुरभुरायचे आहे, म्हणजे छान असे चिकटल्या जातात आणि तेलामध्ये हे सुटत नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला तीळ भुरभुरून घ्यायचे आहे. आता वडीचं मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 ग्लास पाणी उकळायला ठेवलं आणि छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला 10 ते 15 मिनिटे हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे बघा 15 मिनिटं झालेले आहे आणि मिश्रण आपलं छान असं शिजलेलं आहे, कुठेही हाताला चिकटत नाही. या अर्थी समजायचं की आपलं मिश्रण हे शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वडीचं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपल्याला कडा मोकळ्या करायच्या आहे, कारण जसं जसं हे थंड होईल तसं तसं ते मोकळं होत जातं. बघा, अतिशय पटकन असं हे मोकळं झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ.
तर बघा, चाळणीतून अतिशय पटकन असं हे निघालेलं आहे. जर व्यवस्थित शिजलं, छान असं शिजलं तर पटकन निघलं जातं, शिजलं नाही तर चाळणीला खाली चिकटलं जातं. आता हे आपण कट करून घेऊ. तर बघा, वडी अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. आता तुम्हाला मोठी छोटी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायची आहे. आता तुम्ही ह्या वड्या तळू शकता किंवा शालो फ्रायसुद्धा करू शकता. आता पाहिजे तेवढ्या तुम्ही तळून घ्या आणि बाकीच्या राहिलेल्या ह्या वाफवलेल्या वड्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर अगदी तुम्ही 3 ते 4 दिवस ह्या फ्राय करून खाऊ शकता. आता आपण ही वडी शालो फ्राय करून घेऊ. आता वडी शालो फ्राय करायची, त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूपही आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मिश्रण टाकून बघायचं आहे. तर बघा, तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर यामध्ये वडी सोडायची आहे आणि आपल्याला उलटपलट करून सोनेरी रंगावर शालो फ्राय करायची आहे. आता जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहे. तर इथे जी वडी आधी आपण शालो फ्राय करायला सोडलेली ती वडी खमंग अशी शालो फ्राय झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ज्या ज्या वड्या शालो फ्राय झाल्या त्या आपण काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या अशाच पद्धतीने आपण शालो फ्राय करून घेऊ. तर इथे आपल्या दुधीच्या वड्या शालो फ्राय करून खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय कुरकुरीत अशा झालेल्या आहे आणि तितक्याच पौष्टिक आहे. आता हल्ली काय होतं, मुले आणि मोठी माणसेसुद्धा दुधी खाण्यासाठी नाक मुरडतात, तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अशा जर वड्या बनवल्या तर त्यांना कळणारसुद्धा नाही की ह्या वड्या दुधीच्या आहे म्हणून. हे वड्या तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, अशाही खाऊ शकता. आता मुलांना डब्याला देऊ शकता किंवा मधल्या भुकेच्या वेळेस बनवू शकता. मुले सहलीला जातात त्यावेळेससुद्धा तुम्ही असा पौष्टिक खाऊ म्हणून त्यांना नाश्त्यासाठी देऊ शकता. अतिशय उत्तम पर्याय आहे आणि एकदम कुरकुरीत अशी ही आपली वडी तयार झालेली आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही दुधीची वडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.